हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी मिरच्या घेतल्या आहेत आणि ह्या मिरच्या बघा पोपटी मिरच्या आहेत, ह्या जास्त तिखट नसतात, अशा मिरच्या आपल्याला ह्या रेसिपीसाठी घ्यायच्या आहेत. तर बघा, ही रेसिपी मी दोन जणांसाठी करत आहे, त्यामुळे इतक्या मिरच्या पुरेशा आहेत. तुम्ही जर जास्त जणांसाठी करत असाल तर मिरच्या थोड्या जास्त घ्या. तर बघा, आता मिरच्या आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मी मिरच्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर याला कपड्याने पुसून घेतल्या आहेत. तर बघा, आता आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीनेच आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या कट करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, अगदी या पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. जर मिरच्या जास्त तिखट असतील तर यामधल्या बिया जर तुम्ही काढल्या तरीसुद्धा चालणार आहे, पण आता ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत त्यामुळे मी बिया काढणार नाही आहे. तर बघा, खूप छान रेसिपी आहे आणि पटकन होते आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी केली तर नक्कीच दोन घास जास्त खाल. तर बघा, अगदी या पद्धतीने ह्या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे संपूर्ण मिरच्या मी कट करून घेते. तर पाहू शकता, इथे संपूर्ण अशा मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे मी एक वाटी घेतली आहे, खोलगट वाटी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, एक छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर बघा, इथे थोडीशी हळद घेतली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्त यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचे नाही आहेत, मसाले वगैरे घालायचे नाही आहे, कारण की आपल्याला ह्याची मिरची भजी करायची आहे, त्यामुळे मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पाणी लगेचच घालायचं नाही, अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि मगच ह्याचं आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित असं मिक्स करता येतं, ह्याच्या गुठळ्या होत नाही. आणि शक्यतो तुम्ही बेसन पीठ घेताना चाळूनच घ्या, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही आणि ते व्यवस्थित असं मिक्स होतं. तर बघा, इथे बेसन पीठ मिक्स करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर करायचं आहे. तर बघा, आता इथे गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम झालं की ज्या मिरच्या आपण कट करून घेतल्या होत्या ते यामध्ये तळून घ्यायच्या आहेत.
तर बघा मिरच तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. तर आता इथे मिरच्या कमी होत्या म्हणून मी सगळ्या मिरच्या यामध्ये घातल्या आहेत. जर तुम्ही मिरच्या जास्त घेतल्या असेल तर मग जितक्या मिरच्या कढईमध्ये बसतील तितक्या मिरच्या तुम्ही कढईमध्ये घालून तळून घ्या. तर बघा आता ह्या मिरच्या एक मिनिट मी तळून घेतल्या आहेत. पाहू शकता मिरच्या छान अशा तळल्या गेल्या आहेत. आता याला आपण मीठ लावून घेऊया. तर अशा पद्धतीने मीठ लावलं ना तर मिरच्या आळणी लागत नाही. आपण बेसनमध्ये मीठ घातलं आहे पण आतमध्ये मिरच्या ह्या आळणी लागणार नाही, यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिरच्यांना लावून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी मिरच्यांना मीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर जे बेसन पीठ आपण घेतलं होतं ना त्या बेसन पीठमध्ये ह्या मिरच्या आपल्याला डीप करायच्या आहेत. तर बघा इथे मी जितक्या मिरच्या तेलामध्ये सोडणार आहे तितक्या मिरच्या मी इथे डीप करून घेते. तुम्ही एक एक करून सोडली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा आता इथे गॅसवरती ज्या मिरच्या आपण तळल्या होत्या ना तेलामध्ये त्याच कढईमध्ये आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा छान असं बेसन पीठ मिरचीला लावायचं आहे आणि आपल्याला ह्या मिरच्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर बघा आता इथे संपूर्ण मिरच्या मी तेलामध्ये सोडून घेते. जितक्या मिरच्या कढईत बसणार आहेत तितक्या मिरच्या मी तेलामध्ये सोडून घेणार आहे आणि बाकीच्या नंतर तळणार आहे. तर बघा इथे मी मिरच्या तेलामध्ये सोडून घेतल्या आहे. त्यानंतर एक अर्धा मिनटं थांबायचं आणि मग नंतर हे पलटी करून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही, अगदी दोन ते दोन मिनटात हे मिरच्या तळून होतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मिरच्या तळल्या ना, अगोदर मिरच्या तळून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या बेसन पिठामध्ये मिक्स करून पुन्हा तळायच्या. अशा मिरच्या तळल्या तर मग त्या चवीला खूप छान लागतात. तर बघा आता इथे लाईट गेली होती त्यामुळे मी इथं बॅटरी लावली आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा तुम्हाला वेगळा दिसत असेल. आता बघा मिरच्या तळून झाल्या आहेत त्या मी काढून घेते आणि दुसऱ्या ज्या मिरच्या राहिल्या आहेत त्यासुद्धा मी तळून घेणार आहे. तर आता ह्यासुद्धा मिरच्या मी तळून घेते. तर पाहू शकता ह्यासुद्धा मिरच्या तळून झाल्या झाल्या आहेत. आता ह्यासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर बघा, इथे संपूर्ण मिरच्या मी तळून घेतल्या आहेत. ही रेसिपी मी दोन जणांसाठी केली आहे, त्यामुळे इतक्या मिरच्या पुरेशा आहेत. तर तुम्ही ही ह्या मिरच्या वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.